महालक्ष्मी देवीची मूर्ती चोरी करणाऱ्या आरोपितास बारा तासांच्या आत मुद्देमालासह जेरबंद. पंचवटी पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाची उल्लेखनीय कामगिरी. सदर गुन्ह्याच्या अनुषंगानं संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर, मोनिका राऊत, पोलीस उपायुक्त परिमंडळ एक, संगीता निकम, सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग, नाशिक शहर यांनी गुन्हा उघडकीस आणण्यासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील यांना सूचना आणि मार्गदर्शन केले होते. त्याप्रमाणे पंचवटी पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकानं गुन्ह्याच्या अनुषंगानं दिनांक सोळा जुलैला चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी गुन्हा दाखल असून दिनांक सोळा जुलैला गुन्हे शोध पथकाचे अधिकारी अंमलदार पंचवटी पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग करत असताना पोलीस शिपाई वायकंडे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की सी सी टी व्ही फुटेजमधील संशयित इसम हा गंगाघाट येथे असल्याबाबत खात्रीशीर माहिती मिळाल्यानं गुन्हे शोध पथकाचे अधिकारी अंमलदार यांनी जाऊन त्या इसमाला ताब्यात घेऊन त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव अन्सार रहीम अख्तर, वय वर्ष छत्तीस, राहणार हुसेन चौक, मनमाड असे सांगितले असता गुन्ह्याच्या अनुषंगानं अधिक विचारपूस केली असता गुन्हा केल्याची कबुली दिल्यानंतर सदर आरोपीकडून गुन्ह्यातील गेलेला माल एकवीस हजार रुपये किमतीची एक पितळी महालक्ष्मी देवीची मूर्ती जप्त करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा तपास अधिकारी पोलीस हवालदार शिंदे करत आहेत.